Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नववर्षानिमित्त साईनगर वहाळ साई मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. नवीन वर्षानिमित्त वहाळ येथील साई मंदिरात हजारो साई भक्तांनी अलोट गर्दी करत साईबाबा दर्शनाचा लाभ घेतला असल्याची माहिती साई मंदिराचे अध्यक्ष श्री रविशेठ पाटील यांनी दिली आहे. एक जानेवारी दिवशी नववर्ष असल्याने प्रत्येकजण चांगल्या कामाने सुरुवात करत असतो. बाबांच्या आशीर्वादाने सुरू करू पाहत होता. त्यामुळे सकाळी आठ वाजल्यापासूनच मंदिरात भक्तांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली आहे. त्यामुळे मंदिर परिसर गर्दीने फुलून गेला होता. जवळपास हजारोच्या वर भाविकांनी वहाळ येथील साई मंदिरास भेट दिली व दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळची आरती श्री रविशेठ पाटील यांच्या हस्ते पार पडली. दिवसभर मंदिरात साई भजनाचा कार्यक्रम पार पडला. वर्षाचा शेवटचा दिवस असल्याने मंदिरात आकर्षक फुलांनी बाबांचा गाभारा सजवला होता. त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात आणखीनच भर पडत होती. या कार्यक्रमासाठी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष रवी शेठ पाटील, सौ पार्वतीताई पाटील, जगन शेठ पाटील, शिरीष कडू, मोका मढवी, अनंत पाटील, विश्वास पाटील, खरे गुरुजी, एकनाथ ठाकूर आदींसह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.